गाईज, आज मी गेलेली माझ्या मैत्रिणींकडे, तर खूप सारी मजा केली. मॉलला गेलो, जेवलो आणि फ्रेंड्स लोकांना सगळ्यांना भेटलो. खूप बरं वाटलं. खूप दिवसांनी आज घराच्या बाहेर जाऊन एन्जॉय केली. तर तो मी व्लॉग असाच Day Out म्हणून बनवला आहे. तो व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून तुम्ही सांगा. बाय. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे पाहुणे आले नाही, यांची मला लॉक लावून बाहेरच ठेवले. आता बघू मला घ्यावाला कोण येते. तर ही मला घेवायला आले या <laughs> ना कौशी मला एकटीला बाहेर ठेवलाय.
ओ भाई, माझा अवतार बघ.
लाज वाटतं का तुम्ही पाहुण्याला बोलून तुम्ही बाहेर ठेवता?
अवतार
हा,
झोपले सगळे.
सगळी झोपले आणि आल्या आल्या माझ्या अंगावर या रॉकीला सोडते.
रॉकी.
सोय बघा काय केले.
थंडा पाणी आणू का? मॅगी, मॅगी पण आहे.
नको र, ड्रायफ्रुट्स आणले आणि चिप्स आणले आणि आता बॅगेंची काढून येते ते.
मॅगी बनवू?
करीना बरी आहेस ना?
मजे ना हो मी.
हा
यांना काय थोडा ताप आलाय.
थांबायला सांगते ना, मॉलला जायला तयार झाले.
टटल्या नु का?
तर आता बघा पाहुण्यांना चहा बनवायला लावले आणि पाहुणी कोण आले?
ओ my God. हो तर मी
तर आता आम्ही तिघी जणी चाललो कॅपिटल मॉलला आणि आजचा आमचा स्पॉन्सर आहे ही, तिचं नाव आहे Sangeeta ma'am.
नाही Chaudhari.
So let's go.
आमची ड्रायव्हर गाडी काढते,
गाडी चालवते. आता आम्ही ट्रिपल सीट जातोय.
आता.
Going to the Capital Mall. We are going with Sangeeta ma'am. Sangeeta ma'am आम्हाला शॉपिंग करून देणार आहे खूप सारी.
या.
आता गाडी पार्किंगला गेलेलो, आता मी आली फर्स्ट फ्लोअरला. नाही या ना तिकडून पाठवलेला. सो आता बघूया या लोक कुठे आहेत काय आहेत, चेक करूया. इकडे येऊन यांची शॉपिंग पण सुरू झाल्यात. बघितलं ना मला एकटीला टाकून कशा पळाल्या.
हा, अजून काय सांगत जा. या असा अवतार, या असा अवतार आणि तू व्हिडिओ बनवशील.
ती फोजिलचा वॉच बघते. तिथं एक कळली मला टॉप घेऊन दे ना.
मानस दे.
2500 याच्यावर घालवण्यापेक्षा आपण
बाहेरशी घेऊ काय? मी घेतला यामनचाच एक पिंक.
नालासोपारा स्टेशनच्या 700 रुपयाला भेटत. हा
मी पिंक कलरचा घेतला यामन.
नाही अरे नाही, यो क्लासी वाटतो व्हाईटवाला.
3000. हा तो भारी वाटतो.
तर ताईने 23,000चा फॉसिलचा वॉच घेतला, स्वतःला घेतला.
हा थांबा ना प्लीज.
आता मला काय घेशील?
काय पाहिजे बोल?
मला इकडचा नको, मला इकडचा कलेक्शन नाही आवडला.
बघू ना.
फॉसिल.
काय करतोय? कसा वाटला गाईस तुम्हाला आमच्या ताईचा न्यू वॉच? कमेंट करून सगळ्यांनी नक्की सांगा. आणि ही बाई भेटली कायला पक्का लुटा, आज मी लुटणार आहे. काय घेत का नाही आहे?
काय पसंतच नाही पडत. जे आवडलंय ते 3500चं आहे.
संगीता ताई, तू
काय ती काय बाई शेट माणूस.
काय घेत नाही का? बाई, तिने वॉच घेतला 23,000चा ना, आपल्याला 300-300चा टी शर्ट देतोय.
मग मला तेवनी दिला अजून.
आया
का बोलला नाही
आया करीना आया. <laughs> ताईने काहीतरी वेगळाच घातलेला.
तू माफच केला की काय शॉपिंग करते?
हाय, तुझी ताई तर पक्का घेऊन देवाला निघाले, पण आहे चॉईसच नाही, असे दुकानात आणले का मला.
हे दुकान आहे, दुकान ना तू मॉल मध्ये आहे मला काय करतस
अरे तेच ते. अरे पण या काय या जिमची टी शर्ट घ्यायला लावल्या एवढ्या भारी भारी कॉटसेट, सगळ्याची साईज L M S XL आहे, XXL हे नाही आहे. काय करणार पानचा. बस घे आता तू पण इथे.
तुम्ही आता?
आमच्या मॅमने वॉच घेतलाय फोसिल ओरिजिनल 23,000चा, त्याचं बिलिंग करायला. त्याच्यानंतर मॅम आम्हाला नेणार आहे झुडिओला नेणार आहे आमची मॅम. आणि ती बोलले तुम्हाला पाहिजे ते घ्या, म्हणजे मला आणि करीला. Hi ma'am, thank you ma'am. मॅमला जरा चढायच्या झाडावर चढ.
हे बघा इथे जॉकी आहे, इथे बेल्ट आहेत, त्यातला मी हा एक बेल्ट घेतलाय, पिकअप केलाय गाईस. आणि हा बघूयात आता हिला होतोय की नाही.
पण मी असे बेल्ट घालत नाही, सो सॉरी.
आता आपलं कोण कॅमेरा पकडन?
ती पकड, मी कसा पकडू?
पकड, तू पकड आणि लावून दाखव, लावून दाखव.
हट, आम्ही का लावू, मला बेल्ट आवडलाच नाही तर
ताई जरा कॅमेरा पकड, एक नीट पकड.
मी असं बेल्ट घालत नाही काही, ती जबरदस्त
गाईस हा हिच्यासाठी मी बेल्ट गिफ्ट घेतलाय. हा हिला किती परफेक्ट होतो का बघ.
नाही ना यार तू.
हा हिला पुरत पण नाही,
आणि मुद्दामून करते हा का? हट.
हिला पुरत पण नाही गाईस.
आता समजला कौशी बोलते मला तुझी
गाईस फायनली हिला बेल्ट आलेला आहे.
बेल्टची कॅटलॉग करू काही.
बेवड्यासारखी काय झालं, कॅटवॉक चांगला आहे,
मध्ये चेंजिंग रूम बनवल्यात करीना, आणि हिने इकडे टॉप घातला हा ह्यो. आणि हा बघा हा टॉप इकडून उचललाय.
छान आहे.
घे जा लवकर लवकर घे जा, बिल होत आहे, लवकर घे जा.
नको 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 मला नाही.
नको सांगते.
काय करते?
बघते रे, पटकन काही आवडला तर काही.
हे काय आहे?
तो पोरांचा टी शर्ट शर्ट आहे वाटतं गोव्याचा,
पोरांचा आहे का पोरींचा?
पोरींचा कुर्ता आहे.
अय्यो काय सुकट टाकला आहे.
अरे पल फोझिलचा वॉच घेतलाय बघा, संगीताताईने फोझिलचा वॉच घेतलाय. तर तो वॉच हा आहे, एक नंबर भारी वॉच आहे.
वाव. आणि या वॉचसाठी आम्ही 2 दिवस फिरले, 2 दिवस घालवले आहेत. फायनली तिने वॉच घेतलं. दाखवत आहे हाताचा लुक दाखव. येस, भारी वाटतं, मस्त वाटतं. ताईने फायनली फॉसिलचा वॉच घेतलाय. द्या दादा, thank you. चला आता आमची शॉपिंग. आता आम्ही कुठे चाललोय? काय का काय चाललोय?
झुडिओ.
Is your name?
नाम बोलो, नाम बोलो.
अभिला छलमा. हाँ, हाय बोलो, हाय बोलो. कल तुम यूट्यूब पे आओगे. गाईज, एक कपडा चेंज करत होती मॉलमध्ये, टॉप उलटा घालून आली, टॉप उलटा घालून आली.
वरती गेला.
बघा, मागचा पुढे ना पुढचा मागे केला.
हे करा का?
आली.
सरळ घालून.
ए नको, ते नको टाकू त्याच्यात.
का नको टाकू?
लोक सांग.
काय घेल का नाही आज आम्हाला काय माहिती. नुसती फिरतय,
काय
नुसती येते बघतय.
तेच त्यांच्या याला फोटो बिटो काढायला, फोटोशूट करायला.
7 वाजवले ना बाईने. मॉलच्या बाहेर निघालो आम्ही.
काय लावलंय?
ती बघ गाडी समोर लावले बघ. काहीच आम्हाला काहीच घेतला नाही. आम्ही आता घरात आलो रागान. आमची वाट लावली.
ए ये नको. आता आम्ही डीमार्ट कडे आलात खाऊ गल्लीमध्ये.
गाईज, मॅमची परिस्थिती थोडी बिकट झाली वॉच घेऊन. मॅम आम्हाला खायला खाऊ गल्ली घेऊन आली मॉल टाकून.
डीमार्ट समोर.
माझी चुकी नाही, तुम्हाला बोललो नाही.
ऍक्च्युली मॅम देत होती, पण आपल्याला इकडे जेवढं फ्रेश भेटेल तसं फ्रेश आपल्याला मॉलमध्ये भेटणार नाही, म्हणून I deserve this place.
fresh नाही, अवकाधीच्या बाहेर नाही भेटत इकडे.
नाही नाही, पण चांगलं टेस्ट असेल. चला, let's go, check करूया. गाइस, हमारा वेज मोमोज आ गया. वेज मोमोज है, वेज मोमोज खाएगी कला?
तो असे अवतार कसा?
कसा लागला ताई मोमोज?
हे बघ, याची लेअर बघ केवढी जाडी आहे. मग त्याची लेअर एकदम पातळ, आतमनचा फिलिंग भरलेलं ते.
एकदम पातळ. मग मला इकडे का आणला? मग मला इकडे का आणला?
तुझा उपास आहे ना, म्हणून इकडे आणला.
तुझा पण आहे ना?
तिकडे नॉनव्हेज खायला चल.
परवा येते, परवा. आमची सेवा करते गाईज. मॅम, हे आम्हाला मोमोज नको मॅम.
खपव सांगितलंय तर खा.
हे माझं आहे.
चीज टोस्ट सँडविच.
बेस्ट नको घालू.
ओ असं ए. आता दोघीच भांडत होत्या, दोघी भांडत होत्या का?
गाईस, पाऊस आला. हट काय पण आम्ही भांडत नाही.
Shut up. मला समूला भेटायला जायचंय, तिकडे पण जाऊन देत नाहीत यार.
मी नेते तुला, तू येत नाही, तुझ्या माझ.
हिला भव्यला गाडी द्यायची आहे बघ, याच्यावर परत गोंगाट, लगेच गोंगाट भरताय ना.
ती घेऊन जाऊ शकते गाडीत. तुला बोललो मी घेऊन चल. ये भिजत रे भिजत.
मला काय, चल पाऊस आला बाबा. भर रस्त्यान भांडणं चाललं.
आता तू घरात घरा येशील तर पावसात येशील त्याच्या दिवशी पण तू पण येशील ना?
आई इथे काय चालली?
समोसे. हा, मला
समूकडे यायला जायसाठी एवढं डिस्कशन सुरू आहे.
तशी हाय ना.
इथं त्याचा पोऱ्या बघा. मला काय बोलला तू त्या दिवशी सांग. इकडे बा, काय बोलला त्या दिवशी मला? काय बोलला? कशी आहे तू?
हा आई बरे, तू कशी आहे?
मग आता मी जेवायला आले हो.
हो, हे बघ, ती बोली सोमवार आहे म्हणून वेज.
हा, महाकालचा उपवास. त्या हिरव्या भाज्या नाही खात पण मी.
पक्का. मग कोणत्या भाज्या खाते?
पिवली, ऑरेंज, लाल.
काय ग, चांगलं नाही तसं.
<laughs> नाही नाही नाही, चालतंय, मस्ती करतोय. आणि इकडे बघा भव्य बघा, हे बघा इकडे नाश्ता. भव्य भाऊजी बरे आहेत ना?
येस.
हे आमचे भाऊजी.
फिल्टर लाव.
हो हो.
बोलते ती काय तुम्ही त्यांची
तर याला पोरी बघायची आहे, कोणी पोरी असेल आपल्या नायगावला वसायला तर दाखवा.
लवकर बघा.
आचोल्याला.
घे ना.
आई, नाश्ता कसा वाटला आमचा?
छान.
म्हणजे आम्ही नव्हता बनवला, फक्त आम्ही विकत आणला. आता सांगितलं ताई काय तू शे नुसती फिरवाचा सोडून इकडे आणून बसवले.
काय बोल. तुला एवढी फिरवली, केवढी फिरवायची तुला? बस आता.
मॉलमध्ये नुसता गोल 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 फिरवले.
लगीन जमले, बाहेर नाही फिरायचं.
हा मग. पोरं आम्ही समूला सरप्राईज द्यायला आलो, समूला सरप्राईज.
ए समीक्षा, अरे हाय का?
मधीन आली.
मी मस्त.
आमचा प्लॅन होता, तुला सांगायचं नव्हतं म्हणून आम्हाला प्लॅन केले. 300 मीटर वरती चढून उतरले. हिचं नवीन लग्न झालं. हिच्या लग्नाला मला ब्लॉग बनवायला नाही भेटला, कारण की माझं एंगेजमेंट पक्का घाईन जमले तर.
कॉंग्रॅच्युलेशन.
अशी ये साईडला दोघ्या काल्या इटूक येतात.
आणि फायनली तिचं लग्न, आता मी तिला भेटायला आली स्पेशल आणि ती गायब होती घरातून, तरी मी तिला आता कसं वाटतंय मॅरिड लाईफ?
हा, अशा.
खूप छान, हॅपी.
छान छान आहे.
फोन करा. आम्हाला देतो ना.
पाहुणे मी आहे.
हाय निकू.
आई संजूला विसरली.
आम्हाला बोर पसंत नाही, मी चाललो.
Thank you so much आमच्या घरी आल्याबद्दल.
हो हो.
दिसाय.
एंट्री तर हे आमचा नवीन जोडा. काही त्यांच्या लग्नाला मला यायला जमणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन. आणि माझ्या लग्नाला यावंच आहे. बघा, आम्हाला आता देऊन ठेवले. नाही रे.
सांगतात, सांगायचं.
मला पण नाही माहिती.
जाम घाण जोक झाले ना आमचे. आम्ही जोक तुमच्यासमोर शेअर नाही करू शकत, बट मी तर थकली आहे हसून.
हसून हसून ठसका आला.
समू गेलती गाव भटकाला, चौथी फेरी.
काय घुस.
समूचा बेडरूम.
हा समीक्षाचा रूम आहे.
टावेल आहे माझी.
आणि मी बसली खायला.
खुर्च्या नाही दोन.
ए, फॅन लाव, फॅन लाव.
तिने अख्खी जागा बाटून ठेवले का कोणला जागा? एक खुर्ची.
हो करीना यांना तर.
ए जा. भाऊजी, मेवणीसांची काही सोय बी आहे का नाही?
नाही काय चिकन कोण खाणार नाही?
मेवणीच नाही चिकन.
अरे महाकालचा उपास आहे, नॉनव्हेज काय खाऊ शकत.
ओ मेयोनीज नाही, शेजवान चटणी आहे.
हॅलो, एक पनीर चिल्ली देतो.
ठीक आहे, पनीर चिल्ली. जास्त नाही, एकच काहीतरी मागवा. आणि आमचे फोटो पण आता सांग.
एक हरा भरा कबाब और पनीर चिल्ली और
अरे बघ, आत्ताशीच डेकोरेट होतो. मी तर काहीच खाणार नाही मग.
का आणि आकाश भाऊजीला कमी नका समजू.
अरे होय, मैं खाशा का नो.
राज सोय केली आहे भाऊजीने. भाऊजी हाय बोला.
का दोन मला हिला वाटव ना, ते आम्ही काही नाही तसं बोललो.
भाऊजी आमची सोय. यो sandwich, paneer chilli, what is this? आणि हे नॉनव्हेज वाल्यांसाठी चिल्ली अँड लॉलीपॉप. भाऊजी thank you.
ये ये हे हे नाही.
आणि फ्रीजर कोणासाठी आणलं?
जो पीएम तो.
रिओ मग रिओ.
Thank you. दाखवले ना,
रिओ काय दाखवला?
दाखवले भाऊजी, thank you. सगळे आमची समूकडची सोय आजची. समूची पार्टी. आता समूकडून पण निघलो. पाहुण्यांना चालत नाही आणि लोक चालत. हा याने बेकार जोक मारला. मग माझा यांच्या घरी राहायचा प्लॅन झालाय. नाईटी घेवायला आलो रातच्या झोपाला. आणि ताई बघा, ताईची शॉपिंग अजून मॉलला तर तिने आवरी शॉपिंग केली, आता इकडे पण चालू आहे तिचाच. हा ना यार, काहीच आणि माझ्या साईडच्या इकडे काहीच भेटत नाही नालासोपाऱ्यामध्ये पण.
फोटो काढा.
व्हिएतनामला गेलता दादा, चॉकलेट आणल्या, आता खपवताव.
चॉकलेट दाखव, चॉकलेट.
तर ही दादाने आम्हाला चॉकलेट आणल्या मला व्हिएतनामशी. ए, घे. आईने काजू आणि ते ग्रीन भाज्यांची अशी काहीतरी भाजी बनवली, पण एक नंबर झाले. अजून मुगाची भाजी आणि पोलं ना, हा ते बनवलंय. आणि व्हेज जेवण आपल्याला का पण जेवायला कंटाळा येते, पण आज मला जेवायला इंटरेस्ट वाटतोय. ही बघा आई. अरे
जो पहिला जो टार्झन चालला ना, आत पण त्याला बाहेर.
हा. अजून एक.
आबा आबा आत चेहरा.
Thank you.